हळदीच्या पानातील मस्त रसरशीत आणि सुगंधित अशी लापशी. तर ही लापशी बनवण्यासाठी की नाही मी दलिया घरीच तयार केला आहे. गहू स्वच्छ मी वल्ल्या कपड्याने पुसून घेतले. पुसून घेतल्याच्या नंतर मी मिक्सरच्या भांड्यातून असं या पद्धतीने दळून घेतले. अगदी छान दलिया आपला तयार झाला आहे बघा. तर जेवढा आपल्याला दलिया लागतो तेवढा आपण साईडला काढून ठेवायचा आणि बाकीचा बरणीमध्ये भरून ठेवायचा. तर आता इथं मी काजू आणि बदाम तसंच खोबऱ्याचे काप तयार केलेले आहेत आणि गूळ देखील कट करून घेतला आहे. गूळ थोडा कडक असतो ना, लवकर कापला जात नाही, त्याकरता गुळाला थोडंसं गरम करायचं, मस्त अगदी बर्फीसारखा गूळ कट होतो. आता इथं मग पातेल्यामध्ये तूप टाकलंय आणि त्याच्यामध्ये कट करून घेतलेलं खोबरं खोबरं भाजलं की लगेचच त्याच्यामध्ये काजूचे आणि बदामाचे काप टाकले. आता या बदामाचे काप देखील आपल्याला मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच पातेल्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून मी तूप टाकले आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये दलिया भाजून घ्यायचा आहे. तर इथं एक ग्लास दलिया वापरला आहे मी. मस्त खरपूस होईपर्यंत हा दलिया आपल्याला भाजायचा आहे. थोडासा गुलाबी कलर याला आला की समजायचं आपला दलिया व्यवस्थित भाजलाय. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचंय. गरम पाण्यामुळे पटकन आपला दलिया म्हणजेच आपली लापशी लवकर शिजली जाते. भाजून घेतलेले खोबऱ्याचे आणि बदामाचे काजूचे काप टाकायचे. झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवरती दलिया म्हणजेच ही लापशी आपल्याला शिजवून घ्यायची. उरलेला जो दलिया आहे ना तो मी बाटलीत भरून ठेवला आहे, म्हणजे जेव्हा कधी मला खावासा वाटेल तेव्हा मी पटकन बनवून खाऊ शकते. एक पाच ते सात मिनिटामध्येच मस्त दलिया शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे एक वाटी गूळ घातला आहे मी. गोड आपल्या आवडीनुसार आपण करायचं, कमी किंवा जास्त. एक टीस्पून इथं मी वेलची पावडर घातली आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतले. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यावरती हळदीची पानं ठेवायची आहेत. हळदीच्या पानामुळं या लापशीचा स्वाद खूप भारी लागतो. नसेल कधी तुम्ही या पद्धतीने लापशी तयार करून खाल्ली तर एकदा मी सांगते म्हणून करून खा, खूप म्हणजे खूप अप्रतिम चवीची ही लापशी तयार होते. याच्यावरती तूप टाकायचे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ही लापशी शिजवून घ्यायची. तर मस्त लापशी आपली रसरशीत तयार झालेली आहे. आता जर या लापशीमध्ये थोडंसं पाणी दिसत असलं ना तर एक पाच ते दहा मिनिटामध्येच या लापशीचं पाणी म्हणजे निघून जातं, ते शोषून घेते ती लापशी आणि मस्त आपली रसरशीत अशी लापशी तयार होते. थंडीच्या दिवसामध्ये तर आवर्जून आपण ही लापशी खाल्ली पाहिजे, कारण लापशी ही उष्ण असते, कारण याच्यामध्ये आपण गूळ घातला आणि गूळ उष्ण गुणधर्माचा असतो. त्याकरता थंडीच्या दिवसामध्ये आपण लापशी आठवड्यातून एखाद वेळेस तरी खाल्ली पाहिजे. सर्विंग बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये हिला काढून घ्यायचं आणि मस्त खायचं. तर खरं सांगू, खरंच खूप भारी झाली. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.